हा, तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत मनोज दादा यांच्या घरामध्ये. त्यांचे भाऊ जगन्नाथ दादा या ठिकाणी राहतात. म्हणजे हे मनोज दादांचं जन्म ठिकाण का थोडक्यात?
जन्म ठिकाणी.
आणि मनोज दादांचं बालपणात शाळा वगैरे कुठं झाली?
बालपणीतच ह्याच घरात समजा.
हा हा. आपण आलेलो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कापसाच्या शेतीमध्ये. 3 एकर क्षेत्र या ठिकाणी आहे. जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जन्मगावी म्हणजेच मातोरी या गावामध्ये. तर आपल्याला त्यांचे मोठे बंधू जगन्नाथ दादा जरांगे पाटील भेटलेले आहेत आणि सोबतच विष्णू काका जरांगे पाटील हे आपल्याला भेटलेले आहेत. तर आपण या ठिकाणी आता आलेलो आहोत आणि मनोज दादा यांचं जन्माचं ठिकाण आणि यांची शेतीवाडी आपण संपूर्ण पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया मनोज दादा यांचं जन्म ठिकाण कसं आहे ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत मनोज दादा यांच्या घरामध्ये. त्यांचे भाऊ जगन्नाथ दादा या ठिकाणी राहतात. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील हे लोक आहेत आणि मनोज दादांच्या ह्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सर्व मराठा समाजांनी त्यांना साथ देण्याचे एकमेव कारण म्हणजे स्वाभिमान आणि विकला न जाणारा मनुष्य म्हणजे फक्त मनोजदादा जरांगे पाटील. इतक्या सर्वसाधारण घरामध्ये जन्म घेतलेला मनोजदादा हा आज मराठ्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे आणि संपूर्ण जगाला एक प्रश्न पडलाय की कोण है जरांगे?
<laughs>
तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आंतरवलीची जी 1.5 करोड लोकांची सभा झाली, ज्या सभेचं एक वर्ल्ड रेकॉर्ड झालं, त्या सभेमध्ये सर्वांना मिळालेलं आहे. तर आपल्यासोबत त्यांचे मोठे बंधू आहेत. तर दादांना आपण विचारू दादा की मनोज दादा आता तिकडे शहागड भागामध्ये राहिला आहे, तर मग त्यांचं इकडे कधी फेरफटका असतो किंवा काय, मग इकडे आपल्याकडे किती शेती आहे, कोण पाहतं, शेतीमध्ये काय पिकं घेतली जातात?
शेतीत पीक आपल्या कपाशी, बाजरी, ज्वारी याशिवाय दुसरे काही इकडे पिकं येत नाही, तेवढं का भरपूर पाणी नाही.
हा हा
दादा म्हणजे आले जरी आले इथं तरी ते काय कुंकड चक्कर मारित नाहीत काही नाहीत.
हम्म
येणं आपलं समजा आई असती इथं आमच्याकडं, आईला भेटणं आम्हाला भेटणं आणि त्यांनी त्यांच्या उद्योगाला जायचं.
हम्म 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 हा
ते आम्ही बी त्यांना कधी हटके नसेल, तुम्ही ह्या कामाला चालले का त्या कामाला चालले का, असं हे काम करू नका, याच्यात असं आहे तसं, आम्ही कधी म्हणजे हटकलं नाही त्यांना.
हम्म
गावी येणार, दोन शब्द बोलणार आणि त्यांच्या ते कामाला
हम्म. म्हणजे हे मनोजदादांचं जन्म ठिकाण का थोडक्यात?
जन्म ठिकाणी
आणि मनोजदादांचं बालपणात शाळा वगैरे कुठं झाले?
बालपण इथंच ह्याच घरात समजा.
हा हा
आणि शाळा आपली गावात
शाळा इथंच होती, गावातच हायस्कूल आहे.
चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा गावात आहे आणि हायस्कूल दहावीपर्यंत इथंच गावातच आहे.
हा हा गावातच आहे.
हा,
म्हणजे लहानपण दादांचं इथंच गेलं.
इथंच गेलं संघ.
हा. आणि मग
12वी 11वी 12वी त्यांनी गेवराईला केली मग.
गेवराई.
हा,
हा हा. मग तिकडं काही कामानिमित्त गेले होते दादा का कसं काय?
ह्या कामानिमित्तच मग आता समजा शाळेत होते पहिले 12वीपर्यंत जरा मोठे झाल्यावर मग ते तिकडे जरा संगती सोबती त्यांचा संघर्ष झाला.
हा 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 हा
आणि पाटलाला म्हणजे दादाला ही सवय होती ना आपली अशी, हेच काम करायचं, आपलं हेच शिवजयंती करायची समाजासाठी, कोणाच्या एखादं कार्य असलं.
हा समाजासाठी. हा हा हा
आता 12वीच्या विद्यार्थ्याला काही समजत नसते, पण कोणाच्या मौतीला जाणं, कोणाचे दुःख असलं तिथं जाणं, एखाद्या समजा एखाद्या मुलं या आईला हीच नाही, मुलंच नाही, दवाखान्यात दुखणं या आलं की वास उचलायचं, डॉक्टरशी नेऊन पावसायचं, हे बी पैसे आमच्याकडे नाहीत बा, हे बी आई आणून टाकली, डॉक्टर साहेब तुम्ही बघा आता तुम्हाला काय बघायचे ते, माझ्याकडं आईला पैसे मागू नका.
हा हम्म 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 हा हम्म हम्म
आईच म्हणायचं, कोणाच्या कोणची जरी म्हातारी नेली दवाखान्यात तरी आई म्हणायचं, आणि एवढ्या आईला तुम्ही बघा माझ्याकडे जावं तेव्हा पैसे देते देईन.
हम्म हम्म हम्म
ते डॉक्टरने त्यांनी काही दिवसाचं कार्य होते आणि ते त्यांचं कार्य बघून डॉक्टर लोक लवकर पैसे बी नसत मागे, आणि ती हे पैसे आले की देऊन टाकायचे, मात्र देण करून देऊन टाकायचे.
हा देऊन टाकायचं. हा हम्म
त्यांचं असं चालू चालूच म्हणजे हेच होतं त्यांचं कधी.
हा हा
आणि असं बी नाही की बा हे माझे जवळची माणसं आहेत, भाऊ आहे, आई आहे, यांना आपण लयच जवळून यावा बोलावा असं नाही. समाजाकरता त्यांची जास्ती ओढ पहिल्यापासून होती.
हा.
12वीच्या नंतर ही मग तिथून पुढे जास्त चालू केलं त्यांनी.
मग आता इथं तुमच्यासोबत आई वडील वगैरे राहतात का?
आणि नाही, आई माझ्याकडे असती आणि वडील ते बारीक, आता बारीक लेकरं पाटलाच आहे, त्याच्यामुळं मग तिकडं थांबत वडील.
हा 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 हा.
हा,
आणि तर मंडळींनो, तुम्ही पाहू शकता घरामध्ये कापूस या ठिकाणी ठेवलेला आहे.
हा,
तर पहा, साधारणतः किती असेल हे कापूस आता?
कापूस किती 10-15 क्विंटल, 10 क्विंटल, 15 क्विंटलच्या आसपास असं मी आणून टाकलेला आहे, चोपलेला नाही काही नाही.
हा हा
काय आमची मागे विहीर आडी होती अशी, त्याच्यामुळे नुसतं याचायचं आपलं टाकायचं आणून.
हा, या बाहेर आता. तर मंडळींनो, जुन्नर तालुक्यातून जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर जगन्नाथ दादा यांनी आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोडी कामगार म्हणून देखील 5 वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि जुन्नर तालुक्यातील भरपूर अशी गावोन गावं दादांनी पाहिलेली आहे आणि त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणजे अतिशय साधं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आज आहे. तर मंडळींनो, आमचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता आपण मनोज दादांची शेतीमध्ये काय पीक घेतलेलं आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे आहे कापसाची शेती. आपण आलेलो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कापसाच्या शेतीमध्ये. 3 एकर क्षेत्र या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी दादांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त पावसाळी पिकं घेतली जातात. आणि तुम्ही पाहू शकता की शेती पण आपल्याकडे जशी कसदार शेती असते तशी शेती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत नाही. ह्या शेतीमध्ये पूर्ण आपल्याला दगडगोटेच पाहायला भेटतात ते. तर असं हे सर्वसाधारण कुटुंबामधील मनोजदादा जरांगे त्यांचे मोठे भाऊ या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे. त्यांनी आम्हाला कोणताही संकोच न बाळगता डायरेक्ट घरामध्ये नेऊन संपूर्ण घर फिरून दाखवलं. अतिशय साधी राहणीमान असलेल्या आणि साधी माणसं पण मनाने तितकेच प्रेमळ ही माणसं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर तुम्ही पाहू शकता ही मनोजदादा जरांगे पाटील यांची शेती.
तर दादा, आता आपण जे इथं शेत जमीन करता तर याच्यामध्ये सध्या काय पीक घेतलं जातं?
हा, बाजरी कापूस नंतर जर हे केलं तर फक्त बाजरी नाही तर ज्वारी.
आणि फक्त पावसाळी पीक?
पावसाळी पीक, पाणी फिनी काय नाही, विहिरी नाही,
पावसाळी.
हां,
पाणी काय सगळं डोंगरावर भागेन, पाणी काय तिकडे.
बरोबर बरोबर. मग आता इथं किती क्षेत्र आहे आपल्याकडं?
इथं 3 एकर आहे समजायचं.
हा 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 हा. पण हे सगळं पावसाळी पिकावरतीच अवलंबून.
पावसाळी, हा पावसाळी पिकाचं
हा,
काय पाण्याचं नाहीच कुठं कुठं पाण्याचं काय काय.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, हे होते मनोजदादा जरांगे पाटील यांचे मोठे बंधू जगन्नाथ दादा. यांनी आपल्याला मान सन्मानाने घरी बोलवलं आणि आपलं घर पण यांनी आम्हाला फिरून दाखवलं. एकदम प्रेमळ माणसं, कुठलीही दुजाभाव नाही किंवा कुठलंही मनोजदादांसारखं लपून ठेवायचं काम नाही, जे आहे ते आपल्या समोर यांनी सगळं सांगितलं. तर दादा, तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.